नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपल्यासाठी एक आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. आनंदाची बातमी, सातवा वेतन आयोग थकीत पाचवा हप्ता संदर्भात मोठे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करताना बातमीचे टायटल आहे सेवन पे कमिशन, सातवा वेतन आयोग थकीत पाचवा हप्ता संदर्भात आताचे मोठे अपडेट. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीचे दिलासादायक अपडेट सर्व कर्मचाऱ्यांसाठी. सातव्या वेतन आयोग थकीत हप्त्याचे जे सर्वात मोठे अपडेट आहे ते शासकीय सूत्राकडून प्राप्त होणार असल्याचे अपडेट समोर आले आहे. जाणून घ्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्याच्या बाबतचे संपूर्ण स्पष्टीकरण. चला तर पाहूया दिलासादायक अपडेट बाबत सविस्तर स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना आवश्यक शेअर करावी. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता. राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 30 जानेवारी 2019 नुसार सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षामध्ये 5 समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु राज्यात कोविड-19 मुळे राज्याच्या मध्ये रोगाच्या साथीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2021 रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता हा 9 मे 2022 रोजी शासन निर्णयानुसार अदा करण्यात आला. त्याचबरोबर 1 जुलै 2022 रोजी देय असलेला सातवा वेतन आयोगाचा चौथा हप्ता जून 2023 च्या वेतन व निवृत्ती वेतन देयकासोबत अदा करण्यात आला. तर आता जुलै 2024 मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आपल्या मित्रांनो बँक खात्यामध्ये 100% जमा होणार आहे. 30 जून 2024 रोजी नियमित देयकासोबत अदा करण्यात येईल. यानंतर सातव्या वेतन आयोगाचे थकीत ते हप्ते कोणतेही 1 जुलै 2024 नंतर शासनाकडे देय बाकी राहणार नाही, याची नोंद घ्यावी. कारण सातवा वेतन आयोग लागू झाल्यापासून मिळणारे कर्मचाऱ्याचे थकीत एरियर्स समान 5 हप्त्यात जमा करून प्रत्येक वर्षाला देय करण्याचे शासनाने मान्य केले होते. आता 30 जून 2024 रोजी संपूर्ण हप्त्याची रक्कम निर्धारित वेळेत शक्य तितक्या लवकर कोरोनाचा काळ वगळता देण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. आणि आपल्या मित्रांनो खात्यामध्ये शेवटच्या आणि पाचव्या हप्त्याची रक्कम ही 30 जून 2024 रोजी जमा झालेली असेल, ती आपण पाहू शकता 30 जून 2024 रोजी. तर चला पुन्हा भेटूया आपण आपल्या ॲक्टिव्ह एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलच्या नवनवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much watching for this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.